आओ! खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखोनी नजर गहरी गिरहा गिरा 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 गिरा। खान राजाला हाक मारताना हसतोय, राजाला भेटी करता जवळ बोलवतोय, पण खानाच्या चेहऱ्यावरच कपट राजाने ओळखलं. खान आपल्याला काहीतरी घातपात करण्याच्या तयारीने आलाय. आता खानाच्या शक्तीला युक्तीनं महत्व द्यायचं ठरलेलं आहे. खान आणि राजे एकमेकांच्या जवळ आले. खान मारणार आहे कळून चुकलं, पण राजे सावध आहे. खान जवळ आला, गळा भेटीसाठी हात पुढे केले. राजे खानाच्या जवळ गेले. खानानं राजाचं मस्तक आपलं बगलेत दाबलं, दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला.